गेवराई बाजार येथे पोलीस पाटील कृष्णा कान्हेरे यांचा अरुण पठाडे यांच्या हस्ते सत्कार. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे आज दीपावलीच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते यांचे चिरंजीव अरुण पठाडे यांनी कृष्णा रामभाऊ कान्हेरे यांचा पोलीस पाटीलपदी नियुक्ती झाल्यामुळे त्यांचा आज सत्कार करण्यात आला. यावेळेस अरुण पठाडे, संभाजी कान्हेरे, पांडुरंग कान्हेरे, योगेशदादा कान्हेरे, रामेश्वर सुळे, तांगडे मामा, गणेश, डॉक्टर समद शहा, साईनाथ लहाने, अंबादास कान्हेरे, योगेश सोरमारे, शुभम होशीळ, उद्धव जोशी, मित्रमंडळ सुदाम कान्हेरे, शिवसैनिक युवा शाखा अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील लहाने यांचे सर्व मित्रमंडळ यांनी सत्कार समारंभामध्ये सहभागी होते.
गेवराई बाजार येथे पोलीस पाटीलपदी कृष्णा रामभाऊ कान्हेरे यांची नियुक्ती झालेली आहे. याबद्दल आपण गावकऱ्यांना आपला सत्कार ठेवलेला आहे कृष्णा भाऊचा. या बाबतीत आपली प्रतिक्रिया गावकरी.
कृष्णा भाऊ कान्हेरे हे एक नवतरुण सुशिक्षित तरुण असून याची पोलीस पटेलपदी नियुक्ती झाल्याबद्दल सर्व गावकऱ्याच्या वतीनं पहिले तर हार्दिक अभिनंदन करतो. तसेच आमचे गावकरी पांडुरंग पाटील कान्हेरे, रामेश्वर मामा सुळे, तसेच बाप्पा सुदाम कान्हेरे, संभाजी मामा कान्हेरे, तसेच मी व माझ्या परिवाराच्या वतीने, तसंच तांगडे मामा आमचे दाजी तांगडे, तसेच अरुण पाटील पथाडे, योगेश दादा कान्हेरे, तसेच त्यांचे वडील रामभाऊ नाना कान्हेरे, तसेच आपले लाडके समज शहा यांनी सगळ्याच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
गणेश भाऊ, आपली या बाबतीत काय प्रतिक्रिया कृष्णा भाऊ?
माझं नाव कृष्णा रामभाऊ कान्हेरे. मला गावकऱ्यांना खूप शुभेच्छा दिल्या आणि मी माझे पूर्ण सर्वस्व कर्तव्य पार पडेल. धन्यवाद.